यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील एका महिलेसोबत घडलेली घटना मानवी संवेदनांना हादरवून टाकणारी आहे. पती व एका मुलाच्या आकस्मिक मृत्यूनंतर आधीच संकटात सापडलेल्या या महिलेला तिच्या सासऱ्यांनी रोजगाराच्या आमिषाने गुजरातपर्यंत विक्री केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. ही घटना पोलिसांच्या बेपत्ता व्यक्तींच्या शोध मोहिमेदरम्यान उघडकीस आली. आर्णी पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या पीडित महिलेला वैयक्तिक आयुष्यात मोठ्या दुःखाचा सामना करावा लागला. तिचा पती आणि एक मुलगा अचानक अपघातात मरण पावला. घरात सासऱ्यांशिवाय कोणी आधार नसल्यामुळं ती आपल्या इतर 2 मुलांसह एक मुलगा व एक मुलगी सासऱ्यांकडेच राहायला आली. याच दरम्यान तिच्या ननद व नंदईने तिला रोजगार मिळवून देतो असे सांगून मध्य प्रदेशात नेले. परंतु हा रोजगार नव्हे तर एका निर्घृण सौद्याची सुरुवात होती. मध्य प्रदेशातून तिला पुढे गुजरात येथे सुरेश चौसाने नावाच्या इसमाला विकल्या गेले. गुजरातमध्ये नेल्यानंतर पीडित महिलेवर 2 वर्षापर्यंत शारीरिक आणि मानसिक शोषण झाले. तिला कोणतीही मर्जी विचारात न घेता त्या व्यक्तीने पत्नीसारखे वागवले. त्यातून तिला एक मुलगा झाला. मुलानंतर मात्र त्या व्यक्तीने तिच्यावर उपयोग संपला असे मानून तिला तिच्या मूळ गावी परत आणून सोडले. आर्णी पोलिसांनी बेपत्ता व्यक्तींचा शोध घेणाऱ्या मोहिमेअंतर्गत माहिती घेतली असता पीडित महिलेने आपल्या वेदनादायी अनुभवाची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी गंभीरतेने तपास करत सासरच्या सहभागाची खात्री केली. या प्रकरणात आर्णी पोलिसांनी महिलेच्या सासू, सासूचा दुसरा नवरा, दीर, ननद आणि नंदई यांच्या विरोधात मानवी तस्करी, फसवणूक, जबरदस्ती, शोषण या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.
इथून म्हणजे माझ्या देरानं पाहुणपणाला म्हणून माझी ननद आलती, ननद मानंदई ने आले समजा इथं. तर माझा देर म्हणे मी जायला तयार नव्हती. माझा देर म्हणे जा म्हणे तुम्ही. माझी सासू होती, माझा सासरा बी उभं होते तिथं. तर जा म्हणे तुम्ही. तर त्यांच्या ऐकण्यावरून मी गेली. तिकडे गेल्याच्या नंतर माझ्या नंदीनं नंदयानं, एक मोठी ननद बी आहे तिथे, तर त्यांनी मला तिथून नेलं लेकरं घेऊन, माझेवाले 2 लेकरं. मी तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला 4-5 दिवस संग तसं ठेवलं. नंतर लेकरं कुणीकडे ठेवलं हे काही माहीत नाही. 2 वर्ष झाले पाहिले नाही. मला विकून टाकलं. मारहाण केली खूप घरी, म्हणजे कोणाला दिसू बी दे नाही. 2-2 दिवस खोलीत बी पण ना ठेवत जाय मला, कोणाला बोलू सुद्धा बोलू दे नाही मला.
पुढं काय झालं?
तिथून नेल्याच्या नंतर टंकरा गाव आहे हिरापूर म्हणून, तिथे घेऊन गेले. समोरच्या माणसाला विकलं. समोरचा माणूस म्हणे तुला मी विकत घेतलं म्हणे. मी म्हटलं माझे 2 लेकरं आहे पहिल्या घरचे, मले विकलं म्हणे, तुला मी नेत नाही म्हणे. त्याच्या मी पायापोटी लढली पडली तेव्हा कुठे मला त्यानं इकडे आणलं.
एका 43 वर्षीय महिलेने पोलीस स्टेशनला तक्रार दिली की तिला सन 2023मध्ये तिचे <clears throat> दीर, सासू, सासरे आणि ननद आणि नंदोई, ननद आणि नंदोई हे मध्य प्रदेशमध्ये राहणार आहेत. त्यांनी संगनमत करून तिला गुजरात इथं विकला आहे. साधारणतः हा सौदा पूर्ण 1,20,000 रुपयांचा झाला होता. त्यापैकी 80,000 रुपये हे पीडित महिलेसमक्षच ननद आणि नंदोईला देण्यात आलेले होते. त्यानंतर ती साधारणतः 2 वर्ष तिला गुजरात येथील व्यक्तीनं तिचं शोषण केलं. त्यातून तिला एक मूलसुद्धा झालेलं आहे. आणि आमच्या इकडं सन 2023मध्ये या महिलेची मिसिंग होती. या महिलेचा मिसिंगचा शोध घेत असताना ह्या सर्व बाबी आमच्या निदर्शनास आल्या. महिलेची तक्रार घेऊन आम्ही पोलीस स्टेशन आर्णी येथं कलम 143, 144 भारतीय न्याय संहितेअंतर्गत हा गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यात 4 आरोपी सध्या अटकेत आहेत. उर्वरित तपास सुरू आहे.